आज मी तुमच्यासोबत दोन पॅटर्न साड्यांचा शेअर करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ नक्की बघा. तुलसी विवाह झाला की आपल्याकडे लग्नसराई सुरू होते, तर आता सगळी धावपळ ही लग्नसराईचीच असेल. तर सगळ्या बायकांना म्हणजेच आपल्याला सगळ्यांना लग्न आपल्या नातेवाईकांमध्ये असते, तर आपल्याला नवीन लूक हवा असता आणि प्रोफेशनल आणि सगळ्यांमध्ये सुंदर दिसण्याची ही आपली एक आवड असते. तर त्यामध्ये आपण साड्या देखील ह्या छान घ्यायला हव्या. तर या साड्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या साड्यांची किंमत आहे, जी तुम्ही साडी बघितली पिंक कलरची, येलो कलरची आणि ब्लू कलरची, त्या साड्यांची किंमत ही आठशे दहा रुपये अशी आहे. तर ही साडी तुम्ही कोणत्याही शॉपवरनं घेऊ शकता किंवा या याहून तुम्हाला कमी दर्जाची देखील मिळू शकते. ही साडी कॉटन लाईनमध्ये आहे, नेसल्यानंतर चापून चुपून बसते, पण अगदी सुंदर अशी दिसते. याचा जो पदर आहे त्याला प्रिंट केलेला आहे, त्यामुळे ही साडी जास्त आकर्षित दिसते आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे ही साडी सुंदर दिसते. दुसरी साडी देखील ही लायनिंगमध्ये मिळेल, त्याचा पदर तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल जो तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात. ही देखील कॉटनमध्ये आहे, पूर्ण अशी कॉटन आपल्या अंगाला चिपकते अशी नाही, तर ही थोडी वेगळी कॉटनमध्ये आहे, म्हणजेच ही सब कॉटन आपण म्हणू शकतो. ही साडी देखील तुम्हाला बाराशे रुपयेपर्यंत मिळेल. जी साडी आपण फर्स्टला बघितली ती साडी आठशे रुपयाची होती आणि ही साडी तुम्हाला बाराशेपर्यंत मिळेल. खूप साड्या तुम्हाला बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब केला, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया.